सी सिकनेसने हालत खराब करून बसल्यात. नॉर्म.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही लास्ट ब्लॉग बघितलाच असेल की आम्ही फ्यू फ्यूल ट्रान्सफर केलं, म्हणजे डिझेल ट्रान्सफर केलं. ॲक्च्युली डिझेल नाही आमच्याकडे, फक्त पंचवीस सेंटीमीटर डिझेल आहे. ते आम्ही जे डेली टँकमध्ये होतं ते मेन टँकमध्ये ट्रान्सफर केलं आणि पुन्हा तेच डिझेल डेली टँकमध्ये ट्रान्सफर केलं. काहीच नाही. आणि आता काय माहिती नाही डिझेल लोड करतात का नाही ते. आणि I think आज आम्ही सेलिंगवरती जात म्हणजे निघतोय, तर बघूया आता कधीपर्यंत निघतोय, कारण कॅप्टन तर काल बोललाय की उद्या सेलिंग आहे असं, म्हणजे आज. तर बघू सेलिंग किती वाजेपर्यंत होते. तर चला आता मी जातो इंजिनमध्ये, वॉचवरती आहे माझं वॉच असल्या कारणाने. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, ॲक्च्युली मला सुद्धा माहीत नव्हतं की आम्ही सेलिंग करत होता. मी आला होता काम करण्यासाठी. ॲक्च्युली मी गेल्या आठ वाजता काम करून पुन्हा साडे दहा वाजता पुन्हा आलो काम करण्यासाठी, कारण फ्युल ट्रान्सफर करायचं होतं म्हणून. तर अचानक परत मी चार वाजता आलेलो वॉचवरती आणि मी काम करत होतो. कॅप्टनचा फोन आला की मेन इंजिन स्टार्ट करा. मेन इंजिन स्टार्ट केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की तिथं आजूबाजूला अँकर पुन्हा उचलून पुन्हा टाकणार ते. पण नंतर आता वर जाऊन बघतो तेव्हा बघतो तर आपण सेलिंगवरती आहोत. तर अजूनपर्यंत आम्हाला माहिती नाहीये कुठे सेलिंग करत आहोत ते. तर तुम्हाला मी सांगेलच नंतर की आम्ही कुठे जातो कुठे नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही चालले हमरिया पोर्टला तिगरांवरनं. ॲक्च्युली मी आता जस्ट वॉचवरनं आला आणि मला वॉचवरती काही शूट करायला नाही भेटलं, कारण आमचा एक ऑइलर घरी गेला, म्हणजे साईन ऑफ झाला कारणाने माझ्या जोडीला चीफ इंजिनियर असतो वॉचला, तर मला मोबाईल यूज करायला नाही भेटत आहे वॉचवरती. तर आता आम्ही सेलिंगवरती आहे जस्ट आणि पूर्ण बॅड वेदर आहे, तुम्ही बघू शकता. वेदरसुद्धा खराब आहे आणि हवासुद्धा भरपूर आहे. आणि शिप ऑलरेडी पोर्ट साईडला झुकलेली आहे थोडी. बलाचा प्रॉब्लेमच आहे या शिपचं, काय बोलायचं. चला तर जातो आता पटापट, फ्रेश वगैरे होतो आणि झोपतो.
Good afternoon मित्रांनो. तर आता दुबईला म्हणजे पोहोचत आलेलो आहे आणि पूर्ण वेदर खराब आहे. ते अजून एक शिप चालला आहे आमच्या स्टारबोर्ड साईडने. तुम्ही बघू शकता बॅड वेदर किती आहे. शिप पूर्णपणे हलते आणि ऑलरेडी शिप ही पोर्ट साईडने झुकलेली आहे. मी सकाळी आलो आठ वाजता, तेव्हापासून हे लागलेत डेक डेक क्लीन करण्यासाठी. अजून परत हाफ म्हणजे पन्नास मीटर सुद्धा डेक क्लीन नाही झालेलं आहे मला. आणि दुबईला ऑलमोस्ट आम्ही आता पोहोचत आलो. बोटवरती तर अजूनपर्यंत नाही पोहोचल्यात. बोटवरती पोहोचायला टाईम आहे. हवा सुद्धा एवढी आहे की मोबाईल सुद्धा पकडायला नाही जमत. पूर्णपणे मोबाईल हलतोय माझा. ती शिप आमच्या मागे होती, मागून पुढे चालले ना, आम्ही अजून चालले हळूहळू. ते बोलतात ना कासवाच्या आणि सस्य सस्याची शर्यत, तसे चालले आमचे. चालल्यात कासवासारखे हळूहळू. पूर्ण डेक कार वॉशने क्लीन करण्यासाठी सांगितलं आणि उन्हामुन्हामध्ये करत आहेत तर चिडचिड होत आहे त्यांची. तुम्ही बघू शकता. नॉर्मली फक्त वेदर खराब आहे मित्रांनो, नॉर्मली. आणि दोघं पण सी सिकनेसने हालत खराब करून बसल्यात. नॉर्मल, एकदम नॉर्मल आहे बॅड वेदर. आणि दोघं पूर्णपणे हालत खराब सी सिकनेसने,
नॉर्मल नॉर्मल आहे.
हालत खराब. अजून तर बाकी आहे, काय होईल काय माहिती नाही. दोघं पण खलास.
नॉर्मल.
Go go Sohail, eating eating. हा गो गो.
जसं पोर्ट जवळ येत आहे तसं तसं वेदर सुद्धा रफ होत आहे आणि जसं जसं म्हणजे दुपार चाललाय, वारा सुद्धा तेवढा जोर जोरात येत आहे. पूर्ण शिप रोलिंग होत आहे. शिपला तर झोप सुद्धा लागत नाहीये, पूर्ण शिप रोलिंग होत आहे. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण वेदर रफ होत चाललाय. शिप सुद्धा मागे बघा किती. तर आता आम्ही अँकर वरती आहोत अ, दुबईला. तर हा लूब सॉरी लूब ऑइल नाही, हा जनरेटर आहे ना, त्याचं मला पूर्ण लूब ऑइल चेंज करायचं आहे. तर मी एकटाच आहे वॉचवरती. तर चीफ इंजिनियर बोलला की मी येतो, मग आपण दोघं मिळून करूया, कारण लूब ऑइल चेंज करायला दोन माणसं तर लागतातच कंपल्सरी. तर मी सर्व रेडी करून ठेवलं आहे. डर्टी ऑइलसाठी बकेट, लूब ऑइलचा डब्बा वगैरे आणि फिल्टर वगैरे आणून ठेवलं. ते फिल्टर सुद्धा चेंज करायचे आहेत मला. तर अं, बघू, जमला तर व्हिडिओ शूट करेल मी, कारण चीफ इंजिनियर जर जोडीला असेल तर मला काहीच ना शूट करायला भेटणार. आणि आता आमचा जो छोटा जनरेटर होता तो चालू झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर लूब ऑइल वगैरे चेंज करून झालेला आहे पूर्ण. आता बसलोय वॉचवरती, चीफ इंजिनियर सुद्धा गेलो. त्याच्यानंतर मोबाईल यूज करायला मिळाला आहे. काही नाही, टाइम जास्त तर नाही लागला. फक्त लूब ऑइल जे खाली होता ते बकेट काढण्यासाठी टाइम झाला, दुसरा काहीच नाही. नॉर्मली चेंज वगैरे केला. एक एक महिन्यानंतर चेंज करतो लूब ऑइल आम्ही जनरेटरचा. चला आता कंटिन्यू राहा. किती दिवस अँकरवरती राहतील, किती दिवस नाही ते तर तुम्हाला समजेलच. चला, बाय बाय.